खात्यामध्ये आजपासून पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे अशी माहिती मिळते. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये काही दिवसांपूर्वी अजित पवार यांनी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार असल्याचं सांगितलं होतं. त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी आजपासून सुरू होणार असल्याची माहिती मिळते.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अतिशय लोकप्रिय झालेली आहे. त्यापैकी आज 33 लाख बहिणींच्या खात्यामध्ये 990 कोटी रुपये आज जमा झालेले आहेत. आता उद्याही पैसे जमा होतील. पात्र आहेत बहिणी, त्यांच्या सर्वांच्या खात्यामध्ये 2 हप्ते इन्स्टॉलमेंट 3000 रुपये जमा.
लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर आली आहे. आजपासून पुढील 3 दिवस लाडक्या बहिणींच्या खात्यात 2 हप्ते जमा होणार आहेत. मे महिना संपायला काही तासच शिल्लक आहेत, त्यामुळे सरकारने घेतला मोठा निर्णय. आज दुपारीच ऑर्डर देण्यात आलेली आहे. आज दुपारपासून या 12 जिल्ह्यात लाडक्या बहिणींना 2 मेसेज येणार आहेत. 12 जिल्ह्यांची यादी बँकेकडे जमा करण्यात आलेली आहे. त्यामुळेच आजचे 12 जिल्हे कोणते आहेत की जिथे 2 मेसेजेस येणार आहेत ते लगेच जाणून घ्या, कारण की सर्व महिलांना हे पैसे मिळणार नाहीयेत. मे आणि जूनचा एकत्रित हप्ता देण्याचा निर्णय झाल्यामुळे एक विशेष पडताळणी सुरू केली होती. त्या पडताळणीत बऱ्याचशा बहिणींचे नावं बाहेर गेलेले आहेत. तसेच काही महिलांचे बँक खाते रद्द झाले आहे, त्यामुळे त्याही महिलांचे हप्ते आता अडकणार आहेत. महिला खूप नाराज झाल्या होत्या. उशीर झाल्यामुळे महिलांना राग आला होता. महिलांची मागणी खूप तीव्र झाली, त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी एक उच्चस्तरीय बैठकीत घेतली. एक बैठक झाली, त्या बैठकीत 2 मोठे निर्णय झाले. पहिला निर्णय म्हणजे 11वा हप्ता तात्काळ सुरू करण्याचे आदेश दिले. 12 जिल्ह्यांची यादी ऑनलाईन बँकेकडे पाठवलेली आहे. त्यामुळे आज सकाळपासूनच बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची जो निर्णय झाला तो म्हणजे 12 जिल्ह्यांना एकत्र 12वा हप्ता देखील देण्याचा निर्णय झालेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की कोणते ते भाग्यवान 12 जिल्हे आहे की जिथे 11वा आणि 12वा हप्ता दोन्ही जमा होणार आहेत, याची यादी आता जाहीर झाली आहे. ही यादी आता नेमकं कोणत्या नियमानुसार तयार केलेली आहे तीही तुम्हाला जाणून घ्यावं लागेल. त्यामुळेच हा व्हिडिओ सविस्तर तुम्ही पाहायचा आहे शेवटपर्यंत, कारण की कोणत्या 12 जिल्ह्यात तात्काळ पैसे जमा होणार आहेत त्या 12 जिल्ह्यांची यादी लगेच पुढे सांगणार आहेत. कोणत्या बहिणींचे हप्ते रद्द झालेले आहेत त्यांची यादी तुम्हाला व्हिडिओमध्ये संपूर्ण सांगणार आहे. आणि बँकेच्या संदर्भातलं ते कोणती अशी चूक आहे की ती जर तुम्ही दुरुस्त केली नाही तर तुम्हाला मेचा आणि जूनचा हप्ता मिळणार नाही, पण इथून पुढे तुमची योजना डायरेक्ट बंद होऊ शकते. पहा, आज पहिल्यांदाच महिन्याला 2 अगदी 72 तास शिल्लक राहिल्यामुळे मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला. 11वा आणि 12वा हप्ता देण्याचा जो आहे तो आदेश दिलेला आहे, पण त्यासाठी काही नियम घातलेले आहे, काही अटी ठेवलेल्या आहेत. आता संपूर्ण सविस्तरपणे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे.
जिल्ह्यांची यादी सांगण्याआधी बँकांचा नियम का किंवा बँकांचा जो नियम बदलला आहे तो नियम एकदा जाणून घ्या, कारण की बऱ्याचशा बँका अशा आहेत की ज्यांच्यामध्ये आता लगेच बहिणींना पैसे जमा होणार नाही. बँकाचा नियम खूप महत्त्वाचा आहे. पहा, बऱ्याचशा बहिणींना कालच पैसे आलेले नाही, काल परवा पैसे आले, त्यानंतर म्हणजे बऱ्याचशा बहिणींच्या खात्यात पैसे जमा होत आहे. तुम्हाला जर जमा होत नसतील तर कदाचित तुम्ही या बँकाच्या नियमामध्ये अडकला असाल. तर मग काय बँकांच्या नियमातले बदल आहेत, अडचणी काय? तर लाडक्या बहिणींनो, काही बँकांच्या नियमांमध्ये बदल झालेले आहे, ज्यामुळे काही खात्यांमध्ये पैसे जमा होण्यास अडचण येत आहे. विशेषतः खाजगी बँकाऐवजी सरकारी बँकामधील खात्यांना प्राधान्य दिलं आहे. जसं स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, इंडिया पोस्ट पेमेंट बँक आहे, महाराष्ट्र ग्रामीण बँक, तर या बँकामध्ये सर्वात आधी पैसे जमा होत आहे. मग या व्यतिरिक्त दुसऱ्या अजून खाजगी बँक आहे, जसे HDFC आहे, ICICI, axis bank, ज्यामध्ये पैसे लवकरात लवकर जमा होते. पण काही अशा बँक आहेत जशा सहकारी बँक असतील, काही डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक्स असतील, तर अशा बँकांमध्ये पैसे जमा होण्यामध्ये विलंब होत आहे. त्याचबरोबर तुम्ही अजून जर KYC केलं नसेल, तुमचं आधार कार्ड बँक खात्याच्या नावामध्ये फरक असेल तर ते त्वरित दुरुस्त करा, अन्यथा एकही रुपया मिळणार नाही. आता जर तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर तुम्ही काय करायचं हे तुम्हाला सांगणार आहे. 5 महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला सांगणार आहे की ज्या जर तुम्ही पाळल्या, ज्यानुसार काम केलं की तुम्हाला 2 तासात मेसेज येणार आहे. आता जिल्ह्यांची यादी सगळ्यात आधी आपण पाहूयात, त्यानंतर बँकांची यादी पाहूयात आणि मेसेज जर आला नाही तर काय करायचं हे देखील तुम्हाला सांगणार आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी सगळ्यात महत्त्वाचा बोनस पॉईंट की जूनमध्ये 1 जूनपासून लाडक्या बहिणीला 5 गिफ्ट मिळणार आहे. ते 5 गिफ्ट का मिळणार आहे? कारण की वर्धापन दिन त्या ठिकाणी साजरा होणार आहे. जूनमध्येच लाडकी बहीण योजनेची घोषणा झाली होती, त्यामुळे बहिणींना 5 गिफ्ट देण्याचाही निर्णय बैठकीत झालेला आहे. मग ते 5 गिफ्ट मिळण्यासाठी काय करायचं संपूर्ण सविस्तर जाणल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. आता पहिला जिल्हा आहे पहा मुंबई. मुंबई शहर आणि मुंबई उपनगर जिल्ह्याला सगळ्यात आधी प्राधान्य दिलेलं आहे. मुंबई शहर जिल्ह्यामध्ये लवकरात लवकर पैसे जमा होतील. त्यानंतर लाभार्थी संख्येने सर्वात मोठा जिल्हा आहे पुणे जिल्हा, त्यामध्ये तातडीनं पैसे वाटप होणार आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्यामध्ये आजच्या आज पैसे वाटपाचे आदेश दिले आहे. 11वा हप्ता आणि 12वा हप्ता 2 मेसेजेस येतील, एक मेसेज आला का लगेच दुसरा येईल किंवा दोन्ही एकत्र येतील. पुढचा जिल्हा आहे पहा नागपूर जिल्हा. नागपूर जिल्ह्यामध्ये पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्याचे आदेश. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, पूर्वीचा औरंगाबाद म्हणतो तो जिल्ह्यामध्ये पैसे येणार. सोलापूर जिल्हा आहे पहा, पुणे विभागातील सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील अर्जंट पैसे वाटपाचे आदेश. त्यानंतर पुणे विभागातले अजून 2 जिल्हे आहेत ज्यामध्ये कोल्हापूरचा नंबर लावण्यात आला आहे. कोल्हापूरमध्ये महिला आज खुश होणार आहे कारण की 2 हप्ते तातडीने जमा होणार. त्यानंतर पुढचा जिल्हा पुणे विभागातला सांगली जिल्हा पहा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, तर हे जे जिल्हे आहेत पुणे विभागातले यांना आज त्या ठिकाणी प्राधान्य दिलंय. त्यानंतर कोकण विभागातला ठाणे जिल्हा आहे, त्यानंतर नाशिक विभागातला अहिल्यानगर जिल्हा, त्यानंतर मराठवाड्यातला जालना जिल्ह्याचा आज नंबर आहे.
आणि त्यानंतर अमरावती विभागातला स्वतः अमरावती विभाग. तर आज या जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाचे आदेश बैठकीतच दिले. या आता उरलेले जिल्हे आहेत त्यांना उद्या आणि परवा अशा 2 टप्प्यात पैसे वितरित होतील. आता तुमच्या जिल्ह्याचं नाव जर आलं असेल तर लगेच कमेंट करा, कारण की तुम्हाला जर नाव येऊनही पैसे आले नसतील तर तुमच्यासाठी 5 महत्त्वाच्या गोष्टी पहा. तुम्हाला जर मेसेज आला नसेल तर तुम्ही नेमकं काय करायचं आहे त्याची माहिती पुढे देण्यात येणार आहे. पहा, लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहायचा आहे, कारण की आता फार कमी वेळ राहिलाय. महिलांसाठी अतिशय महत्त्वाच्या टिप्स आहे. काय करा, केवायसी पूर्ण करा. तुमचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड बँक खात्याशी लिंक आहे का चेक करून घ्या. नसेल लिंक तर लिंक करा. तुमचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयाच्या कमी आहे का याचा पुरावा म्हणून नवीन उत्पन्नाचा दाखला तुम्ही लगेचच्या लगेच काढून घ्या, तरच तुम्ही योजनेला पात्र होणार. दुसरी गोष्ट काय करायची की इतर योजनांचा जर तुम्ही फायदा घेत असाल, इतर योजनांचा लाभ घेत असाल, एकतर त्या योजनांचा लाभ बंद करा, नाही तर लाडकी बहीण योजनेचा लाभ बंद करा. नाही तर काय होईल, तुमचे सगळेच अर्ज रद्द होऊ शकतात. नावामध्ये सुसंगती ठेवा. काय होतंय, आधार कार्डवरचं एक नाव असतं, पॅन कार्डवरचं एक नाव असतं, बँक खात्यावर एक नाव असतं. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना तिसरंच नाव दिलं असतं, ते अजिबात चालणार नाही. काय होतं, महिला काय करतात, माहेरचं नाव आधार कार्डवर आहे, बँक खात्यावर तेच आहे आणि फॉर्म भरताना जर सासरकडलं नाव दिलं तर हे अजिबात त्या ठिकाणी चालणार नाही. कारण की बऱ्याचशा पुरुषांनी महिलांच्या नावावर फॉर्म भरून हा लाभ घेतलेला आहे, सरकारच्या लक्षात आलेलं आहे. पण तुम्ही ना तुमचंही त्यामध्ये नाव कट होऊ शकतं. आता जर मेसेज आला नाही, तर नेमकं काय करायचं आहे याची माहिती पुढे देतो. जर मेसेज येत नसेल तर तातडीने हे 3-4 जर गोष्टी तुम्ही चेक केल्या तर तुम्हाला 2 तासाच मेसेज येतो. कालही बहिणींनी असंच केलं होतं, त्यांना मेसेजेस आले आहे. आता पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्हाला गिफ्ट मिळणार आहे. 2 ते 3 गिफ्ट देण्याने सरकारचा विचार केला आहे, कारण की वर्धापन दिन जो आहे तो साजरा होणार आहे. वर्धापन दिन 1 जून पासून साजरा होतोय. आता सगळ्यात आधी तुम्हाला साडी मिळणार आहे. पहा, ज्यांच्याकडे पिवळं केशरी रेशन कार्ड आहे त्यांना साडी वाटप होणार आहे. ती रेशन दुकानामधून साडी वाटप होणार आहे. एक रेशन कार्ड एक साडी योजना सुरू झालेली आहे. ज्यांचं अंत्योदय रेशन कार्ड आहे तर त्या बहिणींच्या एका कुटुंबात एक साडीचं वाटप झालेलं आहे. धुळे जिल्ह्यातील त्या ठिकाणी भुसावळमध्ये वाटप झालेलं आहे. जे वस्त्रोद्योग मंत्री आहे त्यांच्या हस्ते हे वाटप सुरू झालेलं आहे. तर नक्कीच तुम्ही तुमच्या रेशन दुकानामध्ये चेक करा, तुमचं जर अंत्योदय रेशन कार्ड असेल तर. आता पुढचं जे गिफ्ट असणार आहे, तुम्हाला 3 गॅस सिलेंडरचे पैसे मिळणार आहे. 3 गॅस सिलेंडरचे पैसे जे एका एका सिलेंडरच्या टप्प्याटप्प्यात वर्षात 3दा मिळतात. आता तुम्ही गॅस बुकिंग केल्यानंतर ही रक्कम थेट तुमच्या खात्यात जमा होते. यासाठी तुमचं गॅस कनेक्शन हे महिलेच्या नावे, म्हणजे जी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी महिला आहे तिच्या नावे असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर पुढचं गिफ्ट असणार आहे पहा, शिलाई मशीन. शिलाई मशीन जे आहे तर लाडक्या बहिणीला व्यवसायासाठी प्रेरणा देण्यासाठी 15,000 रुपये किमतीची शिलाई मशीन मोफत दिली जाणार आहे. यासाठी देखील अर्ज प्रक्रिया सुरू होईल, पण त्यासाठी तुम्ही काय करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्या जवळ त्यानंतर आम्ही तुम्हाला त्याविषयी माहिती देऊ. आता जर तुम्हाला मेसेज जर आला नसेल, अजूनही तुम्हाला मेच्या हप्त्याचा, जूनच्या हप्त्याचा किंवा मागच्या हप्ते राहिलेले असेल याचा मेसेज आला नसेल तर काय करायचं पहा, ही माहिती तुम्हाला कोणीच सांगत नाही. आपल्या चॅनलवर नियमितपणे लाडक्या बहिणींच्या फायद्यासाठी, त्यांना हप्ता वेळेत मिळण्यासाठी दररोज व्हिडिओ टाकले जातात आणि त्यामुळे तुम्ही हे व्हिडिओ पाहत राहायचं. आता पहिलं काम करायचं, जर तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर घाबरू नका.
या स्टेप आहे पहा, 4 स्टेप फॉलो करा. पहिली स्टेप आहे तुमचं बँक खातं तपासा. बऱ्याचशा बहिणींचं काय होतं की पैसे येतात पण बँकेचा मेसेज येत नाही. तर अशा वेळेस काय करायचं, तुम्ही काय करायचं, तुमचं उदाहरणार्थ स्टेट बँकेचं खातं आहे तर तुम्ही काय करा, गुगलला सर्च करा State Bank of India balance check number. व्यवस्थित आहे का, State Bank of India balance check number किंवा मिस कॉल नंबर असं टाका. मिस कॉल आला, जे नंबर आला तो नंबर कॉपी करा, तुम्ही त्याच्यावरनं मिस कॉल द्या. आता मिस कॉल कशावरून द्यायचा, तर तुमचं जो मोबाईल नंबर तुम्ही बँक खात्याला जोडला आहे त्याच्यावरून मिस कॉल द्यायचा. हे पहिलं काम करायचं. आता जर तुमचं गुगल पे फोन पे असेल तर तसं तपासू शकता, किंवा तुमच्याकडे ATM card असेल तर ATM मशीनमध्ये जाऊन चेक करा, कारण की पैसे आलेले आहेत पण बऱ्याचशा बहिणींना मेसेज येत नाही, त्यामुळे कळत नाही. दुसरी गोष्ट काय करा, जर पैसे आलेले नसते KYC तपासा. तुमचं आधार कार्ड पॅन कार्ड लिंक आहे का, आधार कार्डची आधार सीडिंग झालेलं आहे का, आधार लिंकिंग झालेलं आहे का, त्वरित तपासा. बँकेमध्ये जाऊन त्वरित पूर्ण करा, कारण की आता फक्त 72 तास बाकी आहे. त्यानंतर पुढची गोष्ट काय करा की हेल्पलाईन नंबर. आता जर तुम्हाला त्या ठिकाणी काही जर त्या ठिकाणी सापडत नसेल, म्हणजे सगळं क्लिअर आहे, अर्जाचा स्टेटस ओके आहे, तुम्ही सगळ्या पात्रतेत बसता, तुमचं बँक खातं ओके आहे, तुम्ही दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ घेत नाही, तरी पैसे जर येत नसतील तर तुम्ही तुमच्या जवळच्या महिला बाल कल्याण विभागामध्ये त्या ठिकाणी संपर्क करू शकता आणि त्यांना तुमची जी माहिती आहे ती देऊ शकता आणि तुमचे पैसे त्या ठिकाणी मिळू शकता. आता तुम्हाला काय करायचंय, 2-4 गोष्टींची काळजी घ्यायची की KYC पूर्ण करायची आहे, नावामध्ये फरक कुठल्याच प्रकारे नसला पाहिजे, म्हणजे तुमचं आधारचं नाव आणि तुमच्या बँक खात्यावरच्या नावामध्ये मिसमॅच नसणं अजिबात गरजेचं आहे. त्यानंतर तुमचा इतर योजनेचा लाभ तुमचा न घेत नसलेलं त्या ठिकाणी गरजेचं आहे. जर तुम्ही PM किसान नमोचा लाभ घेत असाल तर फक्त 500 रुपये मिळतील. तुमचं उत्पन्नाची मर्यादा 2.5 लाखाच्या आत असणं हा तो पूर्वीचाच नियम आहे. तर अशाच प्रकारे हे पैसे तुम्हाला येणार आहे, मोबाईलच्या मेसेजवर पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. वरील सांगितलेल्या ज्या टिप्स आहेत त्या फॉलो करा, तरच तुम्हाला दोन्ही हप्त्यांचे पैसे मिळतील. हा व्हिडिओ तुमच्या गावातील शहरातील सर्व लाडक्या बहिणीला शेअर करून टाका. व्हॉट्सअपवर शेअर करा किंवा फेसबुकवर शेअर करा, पण हा व्हिडिओ शेअर करा, कारण की बऱ्याचशा बहिणीला अजूनही मेसेज आले नाही. मेसेज नाही आलो काय करायचं हे त्यांना माहिती नाही. त्यामुळे लाईक करा, कमेंटमध्ये सांगा तुमच्या जिल्ह्यात पैसे मिळाले का. आणि जर अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.